मधुमेह होणाऱ्या रुग्णांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि एकदा का मधुमेह झाला की डॉक्टर या रुग्णाला गोड न खाण्याबरोबरच भात खाऊ नये असा देखील सल्ला देतात. त्यामुळे अनेक जे पदार्थ आहेत ते रुग्णांना वर्ज्य करावे लागत असतात आणि विशेषतः भात सोडणं म्हणजे या रुग्णांच्या अगदी जीवावर येत असतं. आणि यासाठीच डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली या विद्यापीठाने म्हणजे रत्नागिरी तालुक्यातील शिरगाव येथे जे कृषी संशोधन केंद्र आहे या कृषी संशोधन केंद्राने यासाठी विशेष भाताची जात जी आहे ती विकसित केलेली आहे, त्याचं उत्पादन देखील सुरू केलेलं आहे. आणि त्याबरोबरच म्हणजे जवळपास तीन ते चार जातींवर सध्या संशोधन सुरू आहे आणि त्यामुळे हे जे भात आहे ते विशेषतः मधुमेह रुग्णांसाठी एक वरदान ठरणार आहे. कारण भात त्यांनी जर खाल्लं तर काही प्रॉब्लेम होणार नाही असं देखील म्हणणं आहे. आपल्यासोबत या शिरगाव कृषी संशोधन केंद्राचे जे प्रमुख आहेत डॉक्टर विजय दळवी सर, काय सांगाल? कारण एक वेगळी जात विकसित केलेली आहे आणि मधुमेह रुग्णांना यामुळे भात खाता येणार आहे, काय सांगाल या भाताच्या विशेष जातीबद्दल?
हां, आपण म्हणताय ते बरोबर आहे की मधुमेह झाला की डॉक्टर पहिल्यांदा सांगतात की तुम्ही गोड कमी खा किंवा भात कमी खा, भात खाऊ नका असा सल्ला देतात. तर यासाठी मला सांगावंसं वाटतं की आपण हा कोकण म्हटला, कोकण हा प्रदेश आहे आणि इथे भाताशिवाय दुसरं खरीपमध्ये पीकच येत नाही हंगाम, खरीप हंगामामध्ये. आणि भात हे आपल्याला खायचंच असतं. प्रत्येक माणसाला किती पोळी जरी खाल्ली तरी शेवटी शेवट हा जेवणाचा शेवट हा भात खाऊनच होत असतो. म्हणजे प्रत्येकाला भात हा हवा असतो, भात खाल्ल्याशिवाय त्याला जेवल्यासारखं वाटत नाही. म्हणून याचा विचार करून डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठच्या ह्या अंडर हे जे कृषी संशोधन केंद्र शिरगाव रत्नागिरी येथे कार्यरत आहे, हे खूप जुनं संशोधन केंद्र आहे. आणि या संशोधन केंद्रातून रत्नागिरी सात ही एक जात गेल्या तीन चार वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात लागवडीखाली शेतकऱ्यांकडे आलेली आहे. रत्नागिरी सात ही हळवी जात आहे. हळवी जात असून हिचा दाणा जो आहे तो आखूड जाड दाणा आहे आणि याचा जो रंग आहे तो लाल रंग आहे. म्हणजे ते स्थानिक जाती होत्या आपल्याकडे पूर्वी, तर त्या स्थानिक जाती लाल तांदळाच्या जाती ज्या होत्या त्याच्यात निवड पद्धतीने करून त्यात काही जे दुर्गुण होते पूर्वीच्या जातींमध्ये ते दुर्गुण आम्ही म्युटेशन करून त्याच्यावर त्याच्यातून काढून टाकले आणि नवीन जात जवळजवळ दोन हजार एकोणीस साली आपण जवळजवळ मोठ्या प्रमाणात लागवडीखाली आणलेली आहे. तर याचं वैशिष्ट्य असं आहे, ही लाल तांदळाची जी जात आहे याच्यामध्ये आयर्न जास्त आहे, झिंक जास्त आहे. आणि आपण ज्यावेळी म्हणतो की शुगर किंवा डायबिटीसच्या लोकांनी याच्यामध्ये शुगर कन्वर्टचे प्रमाण असतं. भात का भातामध्ये अडचणी काय आहेत, तर भातामध्ये कार्बोहायड्रेट्स जास्त आहेत आणि कार्बोहायड्रेट्स खाल्ल्यानंतर त्याचं शुगरमध्ये रूपांतर लवकर होतं, फास्ट होतं, जलद होतं. त्यासाठी आपल्याला डॉक्टर सांगत असतात की भात खाऊ नका. पण ही जी जात आहे याच्यामध्ये आपल्याला जे रूपांतर होतं साखरेमध्ये ते खूप स्लो होतं, हळू होतं आणि त्यामुळे ह्या जातीपासून आपल्याला जो आपण म्हणतो शुगर पेशंट आहे तर त्याला त्रास होत नाही.
हे विशेषतः बघायला गेलं तर हा जो तांदूळ आहे तो लाल आहे आणि दुसरा जो आपण नेहमी खातो तो पांढरा असतो.
याच्या
फरक नेमका काय सांगाल यातला?
हां, फरक हा महत्त्वाचा असा फरक आहे, हे जे लाल आहे रंग, हा लाल रंगाचे जे आपण त्याच्यावर आच्छादन आलेलं आहे ह्याच्यामध्ये झिंक आणि आयर्न जास्त आहे. तर सफेदमध्ये काय असतं, सफेद तांदळामध्ये कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण जास्त असतं, याच्यात कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण कमी आहे आणि ते एक मुख्य घटक आहे की ज्याच्यामुळे आपल्याला हा रांग लाल तांदळाचा तांदूळ दिसतो. आणि ह्या हे जे आपण डायजेशन होतं ते स्लो होतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये शुगर जे कन्वर्ट होतं ते हळू होतं. त्यामुळे हा तांदूळ आपण म्हणतो की शुगर डायबिटीस लोकांना खाणं योग्य आहे. आता हा जो ह्याची जर तुम्हाला जर मोठ्या प्रमाणात लागवड करायची असेल तर याचं बियाणं आमच्या विद्यापीठामध्ये उपलब्ध असतं आणि गेले दोन तीन वर्ष मोठ्या प्रमाणात याची लागवड कोकणामध्ये होताना दिसत आहे. उदाहरणार्थ रत्नागिरी तालुका असेल, देव सिंधुदुर्ग जिल्ह्यातून देवगड तालुका असेल, गेल्या वर्षी संगमेश्वर तालुक्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात याचं बियाणं वाटप केलेलं आहे.
साधारणतः कोणकोणत्या तालुक्यांमध्ये सध्या या म्हणजे ह्या हा जो भात आहे त्याचं उत्पादन घेतलं जातं आणि त्याला रिस्पॉन्स कसा आहे किंवा शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स कसा आहे काय सांगाल?
जात हां, याच्यासाठी मी आता इथे आल्यावर मला आता तीन वर्ष झाली, तर आपण येथे तीन वर्ष मोठ्या प्रमाणात याच्या लागवडीसाठी याचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे.
ही जात कोणती भाताची?
तर रत्नागिरी सात ही लाल तांदळाची हळवी जात आहे. एकशे पंधरा दिवसात खरीपमध्ये तयार होते, आखूड जाड दाणा आहे. आणि ह्याचे ज्यावेळी आपण गेल्या वर्षी दोन वर्ष आपण ह्याचा वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लागवड केली, संगमेश्वर तालुका असेल, चिपळूण तालुका असेल, लांजा तालुका आहे, रत्नागिरी तालुक्यामध्ये आहेत. संगमेश्वर तालुक्यातील लोकांनी तर याची मोठ्या प्रमाणात लागवड करून पोहेसुद्धा विक्रीसाठी आणले आहेत. म्हणजे तांदूळच करणे हा एकच पर्याय नसून ह्या तांदळापासून आपल्याला पोहेसुद्धा उत्तम प्रकारे करता येतात आणि हा त्याचा नव्वद ते शंभर रुपये दर आहे त्या पोह्याचा दर. तर त्यामुळे जरी एखाद्या माणसाला आपण ज्यावेळी म्हणतो की त्याच्यामध्ये झिंक कमी झालं, आयर्न कमी झालं, तर त्याला अशा ठिकाणी ह्या तांदळाचे जर पोहे खायला दिले तर ते प्रमाण झिंकचं आणि पुरेसं होऊ शकतं. तर त्यामुळे ह्या जातीचा मोठ्या प्रमाणात प्रचार आणि प्रसार करणं गरजेचं आहे.
त्यासाठी आपल्या कृषी संशोधन केंद्राकडून नेमकं काय केलं जातं किंवा या जिल्ह्याबरोबरच इतर जिल्ह्यामध्ये देखील याचं उत्पादन घेतलं जातं आहे का, किंवा जास्तीत जास्त मधुमेह रुग्णांपर्यंत हा तांदूळ जो आहे तो पोचावा यासाठी काय होणं आवश्यक आहे?
याच्यासाठी आपण गेले दोन वर्ष बघितलं आहे, म्हणजे सांगली जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्हा असेल किंवा सिंधुदुर्ग जिल्हा असेल, तर तेथील बऱ्याच शेतकऱ्यांनी इथून आमच्याकडनं बियाणं नेलेलं आहे. परंतु विद्यापीठाकडे प्रक्षेत्र बघता खूप मर्यादित आहे. आम्ही जास्त मोठ्या प्रमाणात आम्ही बीजोत्पादन इथे करू शकत नाही. म्हणून महाबीज जी यंत्रणा आहे, म्हणजे जी सीड कॉर्पोरेशन आपण म्हणतो, बियाणे निर्माण करण्याची संस्था आहे, गव्हर्नमेंटची सरकारी संस्था आहे, तर महाबीजने याच्यात पुढे येऊन मोठ्या प्रमाणात बियाणे तयार करणं गरजेचं आहे आणि त्यांनी ते विक्रीसाठी या कोकणामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर विक्रीसाठी उपलब्ध दिलं तर हे मोठ्या प्रमाणात आणखी जोरात ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकेल. मर्यादा कुठे होतात तर बियाणे उपलब्ध नसल्यामुळे त्याचं मोठ्या जोरात किंवा मोठ्या प्रमाणात बियाणं लागवडीखाली जात नाही. हा सध्या त्याच्यामध्ये असणारा थोडासा ड्रॉबॅक आपल्याला म्हणता येईल. तर महाबीजने ह्याच्यामध्ये लीड घेऊन बीजोत्पादन करणं गरजेचं आहे.
त्यासाठी शासनाकडून देखील प्रयत्न होणे आवश्यक आहे, काय सांगाल?
आम्ही ज्यावेळी बऱ्याच वेळा चारी विद्यापीठांचा किंवा महाबीज किंवा सरकारी इतर संस्था आहे, सरकारी कृषी खातं असेल, महाबीज असेल, नॅशनल सीड कॉर्पोरेशन, यांची जॉईंट ॲग्रोस्कोपमध्ये मीटिंग होत असते दरवर्षी, साधारणपणे ते मेमध्ये होते. तर त्या मे मे महिन्यामध्ये ज्यावेळी मीटिंग होते, सभा होत्या किंवा इतर वेळीच्या ज्या ज्यावेळी सभा होतात त्यावेळी आम्ही त्यांना महाबीजना यांना सांगत असतो की ह्या हे आम्ही ज्या काही नवीन जाती विकसित केलेल्या आहेत त्यांचे जे गुण त्याच्यामध्ये काय असेल वैशिष्ट्य, तर ती ह्या त्यांना आम्ही नेहमी त्या बैठकीमध्ये सांगत असतो की हे बियाणं इथे इथे लागणार आहे, इथे इथे मोठ्या प्रमाणात तयार करणं गरजेचं आहे. विद्यापीठाची जबाबदारी काय तर त्याचं मूलभूत बियाणं आहे, पैदासकार बियाणं आहे, तर ते निर्माण करणं. त्यामुळे जर त्यांनी जर पायाभूत बियाण्याची किंवा सर्टिफाईड बियाण्याची मागणी केली विद्यापीठाकडे तर विद्यापीठ त्यांना पैदासकार बियाणं जेवढं लागेल तेवढं देण्याची तयारी आहे.
सध्या हा जो तांदूळ आहे तो नेमका कुठे कुठे मिळतो आणि काय सांगाल त्या संदर्भात?
आता मी गेले दोन वर्ष बघतो, देवगड तालुक्यातील जे शेतकरी आहे, समूह आहे शेतकरी, दरवर्षी आमच्या इथून नेतात आणि ते त्यांना मी विचारलं की तुम्ही हे वि विकता कुठे तांदूळ, तर ते म्हणाले आम्ही जे रिलायन्सचा मॉल आहे रत्नागिरीमध्ये, तर त्या रिलायन्सच्या मॉलमध्ये आम्ही याला डायरेक्ट आम्हाला विक्री करतो. त्यांनी जेवढं तयार करतात तेवढं ते आमच्याकडनं विकत घेतात. हा एक मुद्दा आहे, म्हणजे साधारणपणे देवगडचे शेतकरी. आणि संगमेश्वरचे शेतकरी जे आम्ही आहेत ते काही शेतकऱ्यांना आम्ही तर विचारलं तर ते रोडवर जे काही हॉटेल्स आहेत तर त्या हॉटेल्समध्ये जे काही लाल तांदूळ आहे किंवा लाल पोहे आहेत तर ते सर्व रत्नागिरी सात या जातीचे आहेत. तर ते बरेचसे पर्यटक असतील तर ते रत्नागिरी संगमेश्वर तालुक्यातली, तर ते हायवेवर जी दुकानं आहेत किंवा हॉटेल्स आहेत तर तिथे आपल्याला बघायला मिळतात विक्रीसाठी.
ही एक जात झाली आणि याबरोबरच तुम्ही आणखी देखील या विशेषतः शुगर कमी असणाऱ्या भाताच्या जाती विकसित करताय, त्या संदर्भात नेमकं काय सांगाल?
हां, आता भाताचं तर उत्पन्न वाढलं आहे, उत्पादकता चांगली झाली आहे. जर हवामान चांगलं असेल तर आपल्याला भाताची उत्पादकता साधारणपणे कोकणामध्ये पस्तीस ते चाळीस क्विंटल मिळते सर्वसामान्य. आणि जर काही शेतकऱ्यांनी आणखी जास्त कष्ट केले, कष्ट केले म्हणजे मला काय म्हणायचं आहे की जिथे जर तुम्ही न्यूट्रियंट्सचा वापर केला, म्हणजे शेणखत वापरलं, गांडूळ खत वापरलं, योग्य प्रमाणात वापरलं किंवा रोग आणि किडीचा जर व्यवस्थित बंदोबस्त केला तर तुम्हाला पन्नास ते साठ क्विंटल उत्पन्न सहज मिळतं हेक्टरी. पण आता उत्पादकता भरपूर आहे, धान्य उत्पादन भरपूर झालं आहे. आजकाल आपण बघतो तो क्वालिटीचा विचार करतो. क्वालिटी काय, जसं ह्याच्यामध्ये आपण म्हणतो की बाबा डायबिटीससाठी हा रत्नागिरी सात आहे, तर असा विचार करून सा सर्वसाधारणपणे आम्ही विद्यापीठ असा आता विचार करतोय की साधारणपणे भातामध्ये प्रोटीन किती आहे तर सहा ते सात टक्के असतं. आणि प्रोटीनचा मेन सोर्स काय आहे तर आपण कडधान्य जी घेतो, तूर डाळ घेतो असेल किंवा उडीद डाळ घेतो, मूग डाळ घेतो, हे मुख्य स्रोत आहे माणसाला लागणारं जे प्रथिने आहेत ते मिळण्याचं. मग आमचा विचार आहे की जर भातातल्या जाती अशा निर्माण केल्या की ज्याच्यामध्ये नऊ ते दहा टक्के प्रथिने असतील, प्रोटीन असतील, तर ते आपल्यालाही हवं आहे, जेणेकरून मग कडधान्य जरी, कारण कडधान्य महाग आहेत किंवा त्याच्या लागवडीखालचं क्षेत्र अजून कमी आहे, भाताखालचं लागवडीखालील क्षेत्र जास्त आहे, तर तो प्रथिनांचं जे लागणारं प्रमाण आहे तर ते आपल्याला भातामार्फत देता येईल, हा एक मुद्दा आहे. त्याच्याशिवाय अजून आम्ही विचार करतोय की कॅल्शिअम आहे, मॅग्नेशियम आहे, आपण मायक्रोन्युट्रियंट्सचा विचार करत नाही आहे. जसं आपण शेताला जशी मायक्रोन्युट्रियंट्सची गरज असते तशी माणसाला सुद्धा सगळ्या मायक्रोन्युट्रियंट्सची गरज असते. कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, आयर्न असेल, झिंक असेल, तर कॅल्शियम, मॅग्नेशियम अशा रिच काही भाताच्या जाती विकसित करता येतील का, तर तशाही काही आम्हाला सुरुवातीला आढळून आल्या आहेत की ज्याच्यामध्ये ह्या प्रमाण कॅल्शियमचं प्रमाण किंवा प्रोटीनचं प्रमाण साधारणपणे नऊ ते दहा टक्के असेल, कॅल्शियम वाढलेलं आहे, तर तशा जाती आमच्या सुरुवातीच्या प्रायोगिक तत्वावर आहेत. तर हे त्यासुद्धा काही वर्षामध्ये पुढे आपल्याला शेतकऱ्यांसाठी उपलब्ध होतील.
म्हणजे त्याची पुढची राष्ट्रीय स्तरावर चाचणी व्हायची आहे.
मोठ्या अजून स्थानिक पातळीवर आहे, राष्ट्रीय शेवटच्या स्तरावर आपण राष्ट्रीय पातळीवर जातो, पण अजून आमचं स्थानिक म्हणजे जे केंद्रावर आहे आणि विद्यापीठ स्तरावर आहे, त्याच्यानंतर राज्य स्तरावर जाईल. ही आता सध्या आमच्या केंद्राच्या स्तरावर आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी, कारण एका ठिकाणी त्याची चाचणी घेऊन चालत नाही. कारण जर तुम्हाला शिरगावला त्या जातीमध्ये जर तुम्हाला प्रोटीन नऊ टक्के आढळलं असेल तर तो जर तुम्ही त्यांनी कोल्हापूरला वापरला, त्यांनी सांगलीला जर त्यांनी ग्रो केली ती जात, तर तिथेसुद्धा तेवढंच प्रमाण मिळायला पाहिजे. तर ती अशी चाचणी एक. आणि लॅबोरेटरीसुद्धा एका लॅबोरेटरीमध्ये टेस्ट न करता दोन तीन लॅबोरेटरीमध्ये त्याचं आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करतोय की खरंच तेवढं पर्सेंटेज आहे का, तर हे आमचं आता चाचणी चालू आहे.
मला सांगा, आता तुम्ही जे हे भात पेरलेलं आहे हे हे नेमकं कोणतं आहे आणि साधारणतः हे कधी कापणी योग्य होईल किंवा काय सांगाल?
हां, हे आता आपण ही जी भाताची नर्सरी बघतोय ही साधारणपणे आपण चौदा डिसेंबरला पेरणी केलेली आहे. चौदा डिसेंबरला ही यंदाची उन्हाळी हंगामाची आहे. ही रत्नागिरी सात आहे आणि हे आता आम्ही पुढच्या आठवड्यात लागवडीसाठी तयार करणार आहोत. म्हणजे हे पुढच्या आठवड्यात साधारणपणे वीस ते पंचवीस दिवसाचं रोप झालं की आम्ही त्याची पुनर्लागवड करतो. तर हे रत्नागिरी सातचं नर्सरी आहे, ही आपण उन्हाळी आता आठ दिवसांनी आपण याची लागवड करणार आहोत.
म्हणजे महत्त्वाचा मुद्दा हा की अ, जे मधुमेह रुग्ण आहेत त्यांना हा तांदूळ खाल्ल्यानंतर एक दिलासा मिळणार आहे काय आणि काय आव्हान कराल त्यांना?
हां हां हे खरंच चांगलं आहे. कारण काय माहिती आहे, आपण बघतो पूर्वीचे लोक किंवा पारंपरिक पारंपरिक वेळी आपण लोक ह्या यांच्याकडे उंच जाती आणि अशा वेगवेगळ्या रंगाच्या, लाल असेल, काळा तांदूळ असेल किंवा आणखी जे स्थानिक जाती होतात त्यांचा मोठ्या प्रमाणात ते वापर करत होते. पण जसजसं लोकसंख्या वाढली, लोकसंख्या वाढल्यामुळे आपण अधिक उत्पन्न देणाऱ्या संकरित जातीकडे जायला लागलो. परंतु आज आपण पुन्हा विचार करतोय की स्थानिक जातीमध्ये भाताच्या किंवा इतर कुठल्याही पिकाच्या स्थानिक जातींमध्ये जे गुणधर्म आहेत ते टिकून अधिक उत्पन्न देणाऱ्या कशा जाती निर्माण करता येतील, तशा पद्धतीने आपण ही रत्नागिरी सात निर्माण केलेली आहे. त्यामुळे नक्कीच याच्यामध्ये पौष्टिकता आहे आणि ती खरी म्हणजे गरज आहे. याच्यामुळे नक्कीच डायबिटीसचे पेशंटचे लोक असतील त्यांनी जर ह्याचं तांदूळ खाल्लं किंवा विशेषतः पेज जरी खाल्ली, पाणी जरी उकळून, तांदूळ उकळून जरी जरी पाणी प्यायले, जे आपण पेज म्हणतो, किंवा जरी पोहे खाल्ले तरी त्यांना त्याचा शुगर कन्व्हर्जनचा त्रास होणार नाही. हे नक्कीच त्यांना फायद्याचं ठरेल.
अ, निश्चितच आपण जर पाहायला गेलो तर अ, ज्यांना भात सोडणं अगदीच म्हणजे मधुमेह झाल्यानंतर अ, शक्य होत नाही अशांसाठी हे जे त- अ, कृ- कृषी संशोधन केंद्राने जे नवीन भात विकसित केलेलं आहे, जी नवीन जात विकसित केलेली आहे ती निश्चितच फायदेशीर आहे. कारण हा भात खाल्ल्यानंतर अ, तुमची जी शुगर कन्वर्ट होणार असते ती काही होणार नाही आहे असं डॉक्टर दळवी यांनी सांगितले आहे. त्यामुळे मधुमेह रुग्णांसाठी अ, निश्चितच ही एक दिलासादायक बाब आहे आणि या म ज्यांना मधुमेह झालेला आहे, भात सोडणं शक्य नाही अशांनी या भाताचा वापर करणं देखील आवश्यक आहे आणि त्याचा कोणताही साईड इफेक्ट होणार नाही असं देखील दळवी यांनी सांगितलेलं आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.